राज्यामध्ये भाजपसाठी आजचा काळ हा सुवर्ण काळ मानला जातोय. पंचायतीपासून ते दिल्लीपर्यंत फक्त भाजपचीच सत्ता आहे. मात्र या निवडणुका संपल्या आहेत, त्यामुळे आता इथून पुढे भाजप काय करणार, भाजप आता विकासाच्या आश्वासनांची पूर्तता करणार का, पाहूया त्या संदर्भातला हा एक रिपोर्ट.
गेले दहा वर्ष ट्रेलर होता ट्रेलर, पिक्चर अभी बाकी है. तो पिक्चर आता पुढच्या पाच वर्षात आपल्याला पाहायला मिळणार आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सांगितल्याप्रमाणे आता पुढची पाच वर्ष नागरिकांना विकासाचा पिक्चर बघायचा आहे. लोकसभा, विधानसभा, नगर परिषद, नगरपंचायत, महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती म्हणजे अगदी गल्लीपासून दिल्लीपर्यंत फक्त भाजपची सत्ता आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात हा भाजपचा सुवर्णकाळ मानला जातोय आणि महाराष्ट्रात भाजपला हा सुवर्णकाळ दाखवण्याचं पूर्ण श्रेय देवेंद्र फडणवीसांना दिलं जातं. फडणवीसांच्या नेतृत्वातच भाजपची वाटचाल सत्तेच्या सर्वोच्च बिंदूपर्यंत पोहोचली आहे. मात्र आता निवडणुका संपल्या आहेत, त्यामुळे सतत धावणारं भाजपचं इलेक्शन मशीन आता थांबणार आहे.
भाजप पक्ष हा नेहमीच निवडणुकीचं मायक्रो प्लॅनिंग करतो असं म्हटलं जातं. निवडणुकीतील जय असो वा पराजय असो यामध्ये जास्त गुरफटून न राहता लगेचच पुढच्या निवडणुकांच्या तयारीत भाजप पक्ष लागतो. मात्र आता राज्यातल्या सर्वच निवडणुका या संपलेल्या आहेत. किमान पुढचे तीन वर्ष तरी कुठल्याही निवडणुका राज्यामध्ये होणार नाहीयेत. त्यामुळे भाजपचे नेते आणि कार्यकर्ते या काळामध्ये काय करणार, तसेच भाजपच्या कार्यकर्त्यांना उत्साही ठेवण्यासाठी भाजप कोणता हातखंडा वापरणार, तसेच भाजपचे जे अतिउत्साही आणि वाचाळवीर नेते आहेत त्यांना कशा पद्धतीने भाजप आवरणार, असे अनेक प्रश्न जे आहेत ते भाजप पुढे ठाकल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
भाजपला आता विकासाच्या मुद्द्यांकडे वळावंच लागणार अशी परिस्थिती आहे. नागरिकांना दिलेलं विकासाचं आश्वासन आता पूर्ण करण्याची वेळ आली आहे.
दोन हजार एकोणतीस पर्यंत आत्ता देवेंद्र फडणवीस यांच्या समोर तशा अर्थाने विरोधकांचं कुठलंच आव्हान नाही आहे. देवेंद्र फडणवीस एक हाती ज्या प्रकारे काम करतायत, एकनाथ शिंदे हे सत्तेमध्ये आहेत, अजित पवार सत्तेमध्ये होते, पण तशा अर्थानं ते एक विरोधकी स्पेस अजित पवार वापरत होते. अजित पवार हे खमके नेते होते. अजित पवार गेल्यानंतर ती सुद्धा जागा आता त्या अर्थाने गेलेली आहे आणि अजित पवारांची जागा भरून काढेल असं काही आता लगेच दिसत नाही आहे. त्यामुळे मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीसांना फार मोठा काही विरोध नाही आहे, कारण त्यांनी सगळंच जिंकलेलं आहे.
आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती जी त्यांनी करणं अपेक्षित आहे, ते करतील असं मला वाटतं, ते म्हणजे आता विकास हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. लोकांना असं वाटतं की निवडणुका झाल्या, तुम्ही आश्वासनं खूप दिली. मी तुम्हाला आठवत असेल की पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर देवेंद्र फडणवीस यांची मुलाखत झाली आणि त्या मुलाखतीमध्ये देवेंद्र फडणवीसांनी पुणे कसं होईल हे सांगितलं. ते प्रत्येक शहराबद्दल हे बोलत आहेत. मुंबईबद्दल पण हे सांगितलं गेलं की मुंबईचा आम्ही विकास करू, मुंबईला चेहरा देऊ वेगळा. तर मला असं वाटतं की राज्याबद्दल पण एकूण ही भूमिका आहे. सध्या राज्याची अवस्था फार बिकट आहे. म्हणजे लाडकी बहीणमुळे मतं मिळाली, पण लाडकी बहीणमुळे तिजोरी मात्र पूर्णपणे खडखडाट झालेला आहे. दावोसमध्ये देवेंद्र फडणवीस हे काही बोललेले आहेत की आता महाराष्ट्राला आर्थिकदृष्ट्या कसं प्रगत करायचं. तर मला असं वाटतं की आता अनेक गोष्टी आहेत, पण देवेंद्र फडणवीसांना आता विकास या मुद्द्यावर काम करावं लागणार आहे. आता निवडणूक हा काही मुद्दा नाही. निवडणुकीमध्ये भाजप जिंकतं, निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस जिंकतात हे सिद्ध झालं आहे. पण निवडणूक संपल्यानंतर विकास म्हणून जर देवेंद्र फडणवीस यांनी उत्तम काम केलं आणि त्यांना त्या अर्थाने विरोधक कोणीच नाही, तर मला असं वाटतं की दोन हजार एकोणतीसची निवडणूकसुद्धा त्यांना काही फार जड जाईल असं मला वाटत नाही.
आपण जर बघितलं असेल की या बाराही जिल्हा परिषदांमध्ये साधारणपणे भाजपने आपली ताकद दाखवून दिली, पण त्याआधी झालेल्या महानगरपालिकांच्या आणि नगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये सुद्धा म्हणजे शहरी आणि ग्रामीण अशा दोन्ही निवडणुकांमध्ये भाजपने आपला वरचष्मा कायम राखला. मी आधी एकदा सांगितलं होतं की नगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये मित्रपक्ष हे सुद्धा नामशेष झालेले आहे का असं मला प्रश्न पडलेला होता, कारण तुम्ही जर आकडेवारी बघितली त्यावरून लक्षात येतं आणि भाजप एक भाजप असंच नगरपालिकांचं चित्र होतं. सुदैवानं म्हणजे मित्रपक्षांच्या सुदैवानं भाजपच्या ही जिल्हा परिषदांचे आणि पंचायत समितीचे निकाल तसे लागलेले नाहीत. मित्रपक्षांना सुद्धा समाधानकारक यश राज्यभरामध्ये मिळालेलं आहे. त्यामुळं आता दिल्लीपासून खरं तर राजकारणाची सुरुवात आधी ग्रामीण भागातून तळागाळातल्या जागांपासून दिल्लीपर्यंत जातात, परंतु भाजपचा हा प्रवास थोडासा उलटा झालेला आहे. त्यांनी आधी दिल्ली काबीज केली आणि नंतर राज्य काबीज करत गेले आणि हळूहळू आता ते ग्रामपंचायतीपर्यंत पोहोचलेले आहे. त्यामुळं आता हे म्हणता येईल की दिल्लीपासून तर गल्लीपर्यंत भाजपची सत्ता आहे आणि दिल्लीतली सत्ता आता गल्लीत पोचली असं सुद्धा आपल्याला म्हणता येईल.
भाजपसाठी हा नक्कीच सुवर्णकाळ आहे. सुवर्णकाळाचा जो अर्थ मी घेतो त्यामध्ये मी सांगतो की ही एक राजा मिडासची जी कथा आहे त्या कथेप्रमाणे आहे की राजा मिडास ज्याला हात लावेल त्याला सोनं क करत होता, तसं आज भाजपचं आहे. भाजप ज्या सत्तेला हात लावतो त्याचं सोनं होतं आहे, ती सत्ता त्यांची होते. पण एक लक्षात घेतलं पाहिजे की यामध्ये जेव्हा राजा मिडास आपल्या स्वतःच्या बाळाला हात लावतो तेव्हा ते स्वतःचं बाळसुद्धा धातुरूप सोन्याचं होतं आहे, त्याच्यातला जीव निर्जीव होतो. आज भाजपची अवस्था अशी आहे की भाजपला सगळ्या बाजूने वेगवेगळ्या पक्षातून आलेल्या लोकांनी घेरलेलं आहे आणि त्यावेळेला त्यांच्या पक्षातले जे कार्यकर्ते होते ते आजसुद्धा सत्तेपासून वंचित राहत आहेत, त्यांना सत्तेपासून दूर राहता येते. एक वेळ असा होता की सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा पक्ष म्हणून गल्लीपासून दिल्लीपर्यंत भाजपची ओळख होती, सर्वसामान्यांचा आवाज होता. अटल बिहारी वाजपेयी जो प्रश्न मांडत होते तसाच प्रश्न सांगलीपर्यंत आणि सांगलीपासून अगदी मुंबईपर्यंत, राम नाईकांच्यापर्यंत असे अनेक लोक मांडायचे. आजच्या स्थितीला भाजप जेव्हा सत्तेत आला आहे तेव्हा ह्या सर्वसामान्यांच्या आशा आकांक्षा पूर्ण होणं ही आवश्यक गोष्ट आहे.
भाजपच्या विजयाचा अश्वमेध रथ रोखणं आज कोणत्याच पक्षाला शक्य नाही. मात्र दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीआधी परिस्थिती पूर्णपणे वेगळी होती. राज्यात भाजप विरोधी लाट निर्माण झाली आणि लाटेचा प्रभाव लोकसभा निवडणुकीच्या निकालातही स्पष्ट दिसला. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत भाजपला पराभवाचा सामना करावा लागला होता.
भाजपनं केंद्रासह महाराष्ट्रात अबकी बार चारसो पारचा नारा दिला होता, पण याच रणनीतीचा भाजपला जोरदार फटका बसला. लोकसभेत तीनशेच्या वर पार्श्वी बहुमत मिळवणाऱ्या भाजपला दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये दोनशे चाळीस जागांवर समाधान मानावं लागलं. महाराष्ट्रातही भाजपची निराशा झाली. काँग्रेसचे अकरा खासदारांसह भाजपपेक्षा मोठा पक्ष ठरला. भाजपला अवघ्या नऊ जागा मिळाल्या. भाजपचा मित्रपक्ष शिवसेना आणि अजित पवार गटालाही पराभवाचा सामना या निवडणुकीत करावा लागला होता.
महाराष्ट्रात मोदी लाट ओसरल्याची ही पहिली चुणूक होती. लोकसभा निवडणुकीतला हा पराभव भाजपच्या चांगला जिव्हारी लागला.
ये जो हमारा महाराष्ट्र में डिबैकल हुआ है या जो हमें एक प्रकार से हार मिली है, हमारी सीटें कम हुई है, इसकी पूरी जिम्मेदारी ये मेरी है. मैं इस जिम्मेदारी को स्वीकारता हूं. कहाँ कमियां रही है उसको पूरा करने की कोशिश करूंगा. मैं भागने वाला आदमी तो हूं नहीं, और जोरों से मैदान में उतरूंगा और हमारी पूरी पार्टी को साथ में लेकर हम लोग वापस नई स्ट्रैटेजी तैयार करेंगे और नई स्ट्रैटेजी तैयार करके हम लोग जनता के बीच जाएंगे. जनता का जो विश्वास है उस विश्वास को हम लोग संपादित करेंगे.
देशात सत्ता भाजपचीच आली, मात्र महाराष्ट्रातल्या पराभवानं भाजपच्या डोळ्यात अंजन घातलं. देवेंद्र फडणवीसांनी या पराभवाची जबाबदारी स्वतः स्वीकारली आणि पुन्हा जोमानं कामाला लागले. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत फडणवीसांनी चित्र पालटलं होतं. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत फडणवीसांच्या नेतृत्वात महायुती सत्तेत आली.
देवेंद्रजी म्हणाले होते,
मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन.
ते पुन्हा आले.
महाराष्ट्रात मोदी लाट ओसरली, पण फडणवीसांचा करिश्मा अजूनही संपलेला नव्हता. फडणवीसांनी विधानसभा निवडणुकीत भाजपला जोरदार विजय मिळवून दिला आणि विधानसभा निवडणुकीत भाजपचे सर्वाधिक एकशे बत्तीस आमदार विजयी झाले आणि महायुतीने दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे चौतीसचा आकडा गाठला होता. त्यामुळे पुन्हा एकदा फडणवीसांनी महाविकास आघाडीला आपली ताकद दाखवून दिली होती. मात्र ही ताकद एकट्या फडणवीसांची नव्हती, तर महायुती सरकारने घेतलेल्या लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरली होती.
आली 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 लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
लोकसभा निवडणुकीनंतर मविआत सत्तेचं स्वप्न पुन्हा पाहू लागली होती. मात्र महायुतीच्या विजयानंतर महाविकास आघाडीचं स्वप्न फक्त स्वप्नच राहिलं. भाजपच्या या विजयात फडणवीसांचा सिंहाचा वाटा होता.
मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सदसद विवेक बुद्धीने पार.
जे काय राजकारणात घडामोडी घडतायत त्या भाजपच्या पत्त्यावर पडतायत असं काहीतरी चित्र समोर येत आहे आणि भाजपला यश मिळतंय. दुसरे एक भाजपचं यश मिळवण्याचं कारण पण आहे की जी काय पडझड झाली असेल किंवा बॅकफुटला जाण्याची जिथे अवस्था निर्माण झाली असेल त्या ठिकाणी ते तातडीनं उपाययोजना करतायत आणि ते उपाययोजना करून पुन्हा जोमानं, म्हणजे खऱ्या अर्थानं म्हणजे पराभव झाला की आम्ही आता चिंतन करू असं नेते काही म्हणत असले तर ते कितपत चिंतन करतायत हे थोडंसं संशोधनाचा पार्ट असतो. पण भाजप मात्र त्यावर संशोधन करते आणि उपाय करून पुढे जाते, म्हणून त्यांचा सुवर्ण काळ आहे.
पाच वर्षापूर्वी बहुमत असूनही सत्तेपासून दूर राहिलेले फडणवीस दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत एखादी सत्ता घेऊन आले. मी पुन्हा येईन म्हणणाऱ्या फडणवीसांची वेळोवेळी थट्टा झाली. मात्र फडणवीसांनी महाराष्ट्राचं राजकारण तीनशे साठ अंशात फिरवलं. इतरांना अशक्य वाटणारे राजकीय भूकंप घडवले. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात फडणवीसांचा करिश्मा ठळकपणे जाणवत होता.
जिसे निभा न सकूं ऐसा वादा नहीं करता, जिसे निभा न सकूं ऐसा वादा नहीं करता, मैं अपनी बातें औकात से ज्यादा नहीं करता, भले ही तमन्ना रखता हूं आसमान छू लेने की, लेकिन औरों को गिराने का इरादा नहीं रखता.
देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, त्यांचा कामाचा झपाटा किंवा त्यांचा एक ब्रँड त्यांनी गेल्या काही वर्षांमध्ये तयार केलेला आहे, त्यांच्या कामातून ते दिसतं आहे आणि तो तरुणाई किंवा जेन झी त्यांच्याकडे आकर्षित होते आहे आणि त्याचं आपल्याला चित्र निवडणुकीमध्ये दिसतं आहे. आणि आतापर्यंत असं हे होतं की भाजपला शहरी भागांमध्ये जास्त मतदार आहेत भाजपचे, असं एक मतप्रवाह दिसून येत होता किंवा तसं चित्र दिसत होतं. पण आता जिल्हा परिषद निवडणुका झाल्या, त्याच्यामध्येही भाजपला जर चांगलं यश मिळालेलं दिसतंय, त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्या प्रतिमेचा जो काही परिणाम आहे तो त्या भाजपच्या मतांमध्ये परिवर्तित झालेला आहे असं वाटतं.
फडणवीसांनी आत्ता महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं तर एक हाती वर्चस्व भाजपवर निर्माण केलेलं आहे. त्यांची जी आत्ता दिशा चाललेली आहे ती सुद्धा महाराष्ट्रामध्ये एक हाती वर्चस्व मिळवण्याची सुरू आहे. अतिशय पावलं दमदारपणे टाकतायत. त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये त्यांनी वेगवेगळे प्लॅन केले आहेत आणि आतासुद्धा ते अर्थमंत्री म्हणून एक ट्रिलियन इकॉनॉमीच्या दृष्टीनं वाटचाल करण्याचा बजेट सादर करतील. त्यामुळं त्यांचं महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं मोदींनी गुजरात मॉडेल उभं करून देशाच्या पातळीवर झेप घेतली, तशाच प्रकारचं महाराष्ट्र मॉडेल तयार करून देशाच्या पातळीवर झेप घेण्याचं त्यांचं स्वप्न आहे. त्या दृष्टीनं एक हाती महाराष्ट्र काबीज करण्यासाठी ते प्रयत्न करतील आणि निश्चितपणे त्यांना पक्षांतर्गत पण काही आता फार स्पर्धा राहिलेली नाही आहे आणि नरेंद्र मोदींचा भक्कम पाठिंबा आहे. त्यामुळं जर अचानकपणे काही दिल्लीत घडामोडी घडल्या आणि ते दिल्लीला गेले नाहीत तर मात्र महाराष्ट्र ते ताकदीनं तो मोमेंटम ठेवू शकतील.
मुळात भाजपचा सुवर्णकाळ संख्यात्मकदृष्ट्या विचार केला तर सुवर्णकाळ म्हणता येईल. म्हणजे कोकणाचा किंवा सिंधुदुर्गाचा विचार केला तर इथे भाजप इतक्या मोठ्या प्रमाणात वाढेल, इतकी संख्या होईल अशा पद्धतीची परिस्थिती म्हणजे काही वर्षापूर्वी सांगितली तर ती पटणारी नसती. पण आज ते संख्यात्मकदृष्ट्या चांगल्या सुदृढ स्थितीत आहे. पण दुसऱ्या अँगलने जर विचार केला तर ही संख्या किंवा हे बळ मिळवण्यासाठी वैचारिक पातळीवर बऱ्याच ठिकाणी कॉम्प्रोमाइज केलेलं अशा पद्धतीचं दिसतंय. म्हणजे भाजपचा म्हणून जो मूळ विचार होता, जो वाजपेयींच्या काळामध्ये होता किंवा मूळ पक्ष स्थापनेच्या वेळी होता, तो सगळ्या पातळीवर पाळला जातोय का किंवा त्याचं इम्प्लिमेंटेशन होतंय का, तर त्याचं उत्तर नाही असं द्यावं लागेल. म्हणजे पूर्ण भाजपचीच विचारसरणी अगदी खालीपर्यंत त्याच पद्धतीने अंमलात आणली जाते का, तर त्याचा प्रश्नाचं उत्तर नाही असं आहे. त्याच्यामुळे त्या अँगलने विचार केला तर हा सुवर्णकाळ म्हणता येणार नाही, पण संख्यात्मकदृष्ट्या विचार केला तर हा सुवर्णकाळ आपण म्हणू शकतो.
देवाभाऊ, मेट्रोमॅन, इन्फ्रामॅन अशा अनेक नावांनी फडणवीसांना ओळखलं जात आहे. देशात नरेंद्र आणि महाराष्ट्रात देवेंद्र अशी सध्याची महाराष्ट्राची राजकीय स्थिती आहे. त्यामुळे भविष्यात नरेंद्र मोदींचा राजकीय उत्तराधिकारी म्हणून फडणवीसांकडे पाहिलं जातं.
जे नेतृत्व गुण आहेत त्यांना प्रशासनातली जी गती आहे, राजकीय समज जी आहे, त्यानंतर समन्वय साधण्याची जी आहे त्याच्यामध्ये ते पारंगत आहेत. मला वाटतं की त्यांना स्वतःला ॲज अ देवेंद्र फडणवीस म्हणून, मुख्यमंत्री म्हणून फारसं चॅलेंजेस नाहीत आणि ते त्यांना खूप स्मूथ असा पद्धतीचा आत्ताचा काल आहे. आणि मला वाटतं की हा देवेंद्र फडणवीस यांचा कालखंड सुरू झाला आहे असं म्हणायला हरकत नाही. काँग्रेसमध्ये म्हणावं तसं नेतृत्व नाही, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दुफळी झाली आहे, शिवसेनेमध्ये दुफळी झालेली आहे, मुंबईसारखं महानगर त्यांना मिळालं आहे. मुंबई आणि M I M M R D जो हा परिसर आहे त्याच्यामध्ये सात आठ नगरपालिका आहेत, महापालिका आहेत, त्या महापालिकेची सत्ता त्यांना मिळालेली आहे. म्हणून मला असं वाटतं की सर्व सत्ता मिळालेली आहे. कुठंही अडचण धोरणात्मक निर्णय तुम्ही जर कठोर घेतलात आणि काही धोरणात्मक निर्णय राबवण्याचे ठरवलं तर कुठेही अडचण येईल, राजकीय अडचण येईल अशी काही परिस्थिती नाही. त्यानंतर काही निर्णय महत्त्वाचे घेतले तर राजकीय काही विरोध होईल अशी परिस्थिती नाही. एखादा शक्तिपीठ मार्गासारखा विषय सोडला तर बाकीच्या कुठल्या प्रकल्पाबद्दल विरोध असण्याचं किंवा करण्या त्यांनी जे करतील ते दिशा आहे, असं अशा प्रकारची राजकीय परिस्थिती अनुकूल त्यांना निर्माण झालेली आहे.
ते मुळात एक सातत्याने विचार करणारे आणि त्यांचं असं म्हणतात वैयक्तिक याच्यामध्ये आता काही जसं विधानभवनाचे जे आधीचे बाबा वाघमारे म्हणून विधानभवनाचे याचे लायब्ररीचे हेड होते, ते म्हणतात की रात्री दोन दोन वाजेपर्यंत ते एकेका विषयावर वाचन करायचे. तर मला असं वाटतं की हा जो वाचनाचा जो त्यांचा पिंड आहे आणि त्यांचं दुसरं अंडरस्टँडिंग की एखादा कागद वाचताना ते हॉरिझॉन्टल नाही वाचत, ते व्हर्टिकल वाचतात. तर या गोष्टी मी तुम्हाला याच्याकरता सांगत आहे बेसिक की हा जो त्यांचा बेसिक पाया आहे की कुठली गोष्ट त्यांना समजायला फार वेळ लागत नाही. तर हा एक भाग झाला. आणि आपण एक बघत असाल की आता सध्या जी दोन हजार चौदामध्ये स्थिती होती त्यावेळेला भाजप आणि सेना असे दोन होते. नंतर महायुती झाली. महायुतीमध्ये जवळजवळ चौदा पक्षांचं त्यांच्यामध्ये एकत्रीकरण होतं, पण आपण तीन प्रमुख घेऊ, त्याच्यामध्ये शिंदे असतील, अजित पवार असतील, या सगळ्यांना बरोबर घेऊन याच्याशिवाय त्यांच्या त्यांच्या पक्षातले जे मोठे नेते होते, आपण जसं खडसेंचं पाहिलं किंवा तावडेंना तिकीट दिलं नव्हतं किंवा दोन हजार एकोणीसमध्ये बावनकुळेंचं तिकीट नकारलं गेलं होतं, पण या सगळ्यांना ते त्यांनी लिलया सांभाळलं. त्यांचे जे काही चॅलेंजेस असतील ज्या पद्धतीने त्यांनी हे केलं होतं. तर मला असं वाटतं की वैयक्तिक स्तरावर आज जसं तुम्ही स्वतः म्हणाला की भाजपमध्ये महाराष्ट्रामध्ये त्यांना पर्याय नाही आहे आणि देशांतर्गत राजकारणात त्यांनी स्वतः तर प्रमोट केलं नाही, पण हे आपसुकच त्यांचं नाव आलं की जसं लोक म्हणतात ना की दिल्लीत नरेंद्र आणि महाराष्ट्रात देवेंद्र, तर हा काही हा काही प्रपोगेशन हे त्यांनी स्वतः केलं नाही. त्याच्यामुळे त्यांच्यातली एकूण जी जी कुवत आहे, एफिशियन्सी आहे, ही त्यांनी वेळोवेळी सिद्ध केलेली आहे.
देवेंद्र फडणवीस पुन्हा राज्याच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले. पण सत्तेची घौडदौड इथेच संपलेली नव्हती. अजून महानगरपालिकेचं रणांगण बाकी होतं. अपेक्षेप्रमाणेच भाजपनं महापालिका आणि नगरपंचायत निवडणुकांमध्ये एक हाती वर्चस्व राखलं. महापालिका निवडणुकांमध्ये सर्वात प्रतिष्ठेची ठरलेली मुंबई महानगरपालिका निवडणूकही भाजपनं जिंकली. भाजपनं ठाकरेंचं वर्चस्व मोडीत काढून तब्बल चव्वेचाळीस वर्षांनंतर मुंबई महानगरपालिकेत भाजपचा महापौर बसवला.
महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला महाविजय मिळालेला आहे आणि एक प्रकारे सगळे रेकॉर्ड हे आपण त्या ठिकाणी तोडलेले आहे.
जो निकाल पालिका निवडणुकीत तोच निकाल जिल्हा परिषद निवडणुकीत कायम राहिला. बारा जिल्हा परिषदांमध्ये भाजपनं सर्वाधिक सहा जिल्हा परिषदांवर झेंडा फडकवला.
आजवर भाजपला शहरी मतदारांचा पक्ष असं ओळखलं जायचं आणि गाव पातळीवर काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना अशा पक्षांचे बालेकिल्ले स्थापित होते. मात्र यंदाच्या निवडणुकांमध्ये भाजप पक्ष गावगाड्यात कसा रुळलाय हेही जाणवलं.
मध्यंतरी महापालिकेच्या निवडणुका झाल्या आणि नगरपंचायती आणि ग्रामपंचायतीच्या ज्या निवडणुका झाल्या त्या सर्व निवडणुकांमध्ये भाजपने ज्या पद्धतीने बाजी मारली आहे आणि ज्या पद्धतीने त्यांची घौडदौड सुरू आहे, तर हा खऱ्या अर्थाने सुवर्ण काळच म्हणायला पाहिजे. तर सर्वत्र म्हणजे काही अपवाद पुणे किंवा नागपूरचा काही अपवाद वगळला तर राज्यात जवळपास सर्वदूर भाजपचे सदस्य निवडून आलेत. आणि जिथे पूर्वी कधी भाजप बघायला मिळत नव्हतं ग्रामीण भागामध्ये, उदाहरणार्थ आदिवासी पट्ट्यामध्ये, तर आदिवासी पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणात आता भाजपचे संख्याबळ वाढत चाललं आहे. तर त्या अर्थाने खऱ्या अर्थाने हा भाजपसाठी सुवर्ण काळच म्हणायला पाहिजे. म्हणजे सुवर्ण कमळ खऱ्या अर्थाने आता त्यांचं उमललेलं आहे.
जिल्हा परिषदेप्रमाणेच पंचायत समित्यांमध्ये देखील भाजपची ताकद चांगलीच वाढली आहे. राज्यातील एकशे पंचवीस पंचायत समित्यांपैकी पंचेचाळीस समित्यांवर भाजपनं झेंडा फडकवला, तर अजित पवार गटाचा बत्तीस, शिंदे गटाचा एकतीस पंचायत समित्यांवर विजय झाला. दुसरीकडे विरोधकांना दोन अंकी आकडाही गाठता आलेला नाही.
भाजपनं ग्रामीण भागात मुसंडी मारली, शहरी भागात मुसंडी मारली आणि ही जी मारलेली मुसंडी आहे याचा एकमेव अर्थ किंवा एकमेव संदेश राजकारणामध्ये असा जातो आहे की भाजप हा पूर्णपणे आता शंभर टक्के महाराष्ट्रव्यापी पक्ष झालेला आहे. महाराष्ट्रव्यापी असा अर्थानं की आत्तापर्यंत भाजप हा विशिष्ट जाती वर्ग याच्यापुरता मर्यादित आहे अशी चर्चा होती. आता तसं राहिलं नाही, तर भाजप हा सर्व जातींमध्ये गेला आणि त्याच्याही पलीकडं त्याची जी परंपरागत मतपेढी नाही अशाही लोकांमध्ये भाजप गेला, पहिली गोष्ट.
लोकसभेपर्यंत भारतीय जनता पक्षाला मराठवाड्यातून कडाडून विरोध होता असं एक चित्र होतं. आणि त्याच्यानंतरच्या तीन महिन्यानंतर झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर हे चित्र आपोआप दणक्यात पालटलं असं म्हणता येईल. आणि त्याचं मुख्य कारण लाडकी बहीण योजना पण होती. त्याला महिला मतपेढी तयार करण्याची प्रोसेस पण घडलेली होती आणि महिला मतपेढीच्या माध्यमातून विधानसभेमध्ये भारतीय जनता पक्षाला मिळालेला जो वोट बँक होती ती वोट बँक मोठ्या प्रमाणात बदलत गेली आणि त्याच्यानंतर भारतीय जनता पक्षाला कसं थांबवायचं असा प्रश्न सगळ्या विरोधकांच्या समोर पडलेला आहे. आत्ताच्या निवडणुकांमध्ये म्हणजे नगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये, महापालिकांच्या निवडणुकांमध्ये आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्ष हाच सर्वात मोठा पक्ष आहे, बहुमतातला पक्ष आहे आणि जिथं बहुमत नाही तिथं महायुती करता येते किंवा युती करता येते अशी साधारणतः रचना सगळ्या मराठवाड्यामध्ये आत्ता आपल्याला बघायला मिळते.
एका बाजूला भाजपची विजयी घौडदौड तुफान वेगानं सुरू आहे. पंचायत ते पार्लमेंट फक्त भाजपचाच झेंडा फडकतोय. पण भाजपच्या या यशाला भविष्यात आयारामांचं ग्रहण लागण्याची शक्यता वाढली आहे. आयाराम निष्ठावंतांना वरचढ झाल्यानं भाजपमध्ये बंडखोरीचं प्रमाण वाढलं. महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीत भाजपमध्ये नाराजांची संख्या वाढली. गेल्या पाच वर्षात भाजपनं गावापासून शहरापर्यंत आणि कार्यकर्त्यांपासून नेत्यांपर्यंत जोरदार इन्कमिंग करून घेतलं. काँग्रेस, शिवसेनेचे दिग्गज नेते फोडून सत्तेचे भागीदार बनवले. त्यामुळे हेच नेते भविष्यात पक्षाची डोकेदुखी ठरणार असल्याचा अंदाज वर्तवला जातोय.
एक लक्षात घ्या, भाजप समोर आत्ता जे आव्हान आहेत ना, मुळामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, भाजप जिंकतं आहे का? भाजप जिंकतं आहे. प्रत्येक निवडणूक जिंकतं आहे का? निवडणूक जिंकतं आहे. पण मुळात दोन गोष्टी आहेत. पहिली गोष्ट म्हणजे भाजपची जी वाढ आहे ना, ती वाढ ऑर्गॅनिक वाढ नाही आहे, सेंद्रिय वाढ नाही आहे, ती फू ती म्हणजे फुगवट आहे किंवा सूज आहे. म्हणजे गंमत बघा की असं असं नाही होत की भाजपचं एक लक्षात घ्या, मुळात आर एस एसचं मोठेपण काय होतं, वैशिष्ट्य काय होतं, तर आर एस एसकडे केडर आहे. जेवढं केडर संघाकडे आहे तेवढं केडर कुठल्याच संघटनेकडे नाही आहे असं आपण काय म्हणत असतो. आणि त्यामुळे जेवढं केडर भाजपकडे आहे तेवढे केडर कुणाकडे नाही असे आपण म्हणत असतो. पण आता मात्र भाजप जे चाललं आहे ते केडरपेक्षा सुद्धा भाजपनं वेगवेगळ्या पक्षांमधले नेते आपल्याकडे घ्यायचे. म्हणजे लोक भाजपकडे आहेत का माहिती नाही आहे, पण लोकांचे नेते मात्र भाजपकडे आलेले आहेत. आणि त्यामुळे भाजपचा विजय हा त्या त्या स्थानिक ठिकाणी जिंकू शकणाऱ्या लोकांना घेऊन मिळवलेला विजय आहे. त्यामुळे त्यामुळे पहिला जो मुद्दा आहे तो म्हणजे सेंद्रिय वाढ नाही आहे. दुसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे निष्ठावंत संघाचे अगदी जवळचे निरलस कार्यकर्ते ते फार दुखावलेत, दुरावलेत, ते काही बोलू शकत नाहीत, काही करू शकत नाहीत, पण या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपल्याला काही स्थानच नाही असं त्यांना वाटतं.
आता हा काळ किती काळ राहील? तर भाजपने सध्या जे तंत्र अवलंबलेलं आहे की निवडणुका जिंकण्याचं एक त्यांचं तंत्र आहे. साम दाम दंडभेद ही चारही आयुधं अतिशय प्रभावीपणे वापरून ते निवडणुका जिंकतायत. गेल्या निवडणुकीमध्ये विशेषतः नगरपरिषदांच्या निवडणुकांमध्ये बिनविरोध विजय झालेल्या सदस्यांची संख्या आपण पाहिली तर या म्हणण्यामागचं तथ्य लक्षात येईल. आणि त्यामुळे या तऱ्हेचं तंत्र जोपर्यंत प्रभावीपणे ते वापरू शकतात, जोपर्यंत सर्व पक्षांचेच राजकीय नेते त्याला बळी पडतायत तोपर्यंत त्यांचा काळ चालू राहील. पण एकदा का त्याला ओहोटी लागली किंवा त्यामध्ये फार ताकद नाही असं या राजकीय पक्षाच्या लोकांच्या लक्षात आलं की स्वाभाविकपणे त्याला ओहोटी लागणार आहे. ही सूज आहे, ही सशक्तपणा किंवा गुटगुटीतपणा नाही, हे भाजपच्या नेत्यांनी किंवा इतर राजकीय पक्षाच्या नेत्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि सूज जशी वाढते तशीच ती ओसरू पण शकते.
भाजपसमोर सर्वात मोठं आव्हान आत्ता जर विचारात घेतलं तर पक्षवाढीसाठी जे फंडे वेगवेगळे वापरलेले आहेत त्यामुळे पक्षामध्ये एकजिनसीपणा तयार झालेला नाही. त्या ठिकाणी गट तट किंवा ज्या ठिकाणाहून आलेले कार्यकर्ते तयार नेते आहेत ते आपापला सवता स्वभाव जरी दाखवत नसले तरी राखून असणारच आहे. त्यामुळे हा कालावधी जो आहे हा निश्चितच तसा विचार केला तर जिल्ह्यातल्या मानसिकतेच्या विचाराने भाजपला धोकादायकच वाटतोय मला तरी, कारण मुळात भाजपची ताकद या जिल्ह्यामध्ये एक ठराविक पॉकेटमध्ये पूर्वापार आहे होती, परंतु आत्ताच्या भाजपच्या यंत्रणेमध्ये ती पुरेशी ॲक्टिव्ह आहे असं मला वाटत नाही आहे. आणि त्यामुळे हा जो काही ट्रेंड आहे हा एक दोन वर्षानंतर थोडाफार डळमळीत होण्याची शक्यताही मला दिसते.
महाराष्ट्रात सध्या तरी भाजपसमोर दुसरा कोणताच सक्षम पर्याय नाही. महाराष्ट्राच्या राजकारणात कधी काळी काँग्रेसचीही अशीच परिस्थिती होती. आज भाजप जो सुवर्णकाळ अनुभवतोय तोच यशाचा सर्वोच्च काळ काँग्रेसनंही पाहिलाय. मात्र आज काँग्रेसची जी अवस्था आहे त्यातून भाजपनं काहीतरी बोध घेणं गरजेचं आहे.
सरकारला बाहेरून तर कुठला प्रश्न नाही आहे. सरकारकडे प्रचंड बहुमत आहे. सरकारमधले दोन पक्ष आहेत, ते बरोबर असले नसले तरी सरकार टिकू शकेल अशा संख्याबळ आहे. त्यामुळे तसं आव्हान स्थिरतेच्या बाबतीत नाही. प्रश्न एवढाच आहे की देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची नेहमी चर्चा होते की केंद्रात त्यांच्याकडे मोठी जबाबदारी दिली जाणार, त्यांना पुढच्या दृष्टीने त्यांचं ग्रूम केलं जाणार नेतृत्व राष्ट्रीय पातळीवर. मला वाटतं की तेवढा एक मुद्दा सोडला तर या सरकारच्या आहे ते स्वरूप किंवा आहे ती रचना बदलण्याची कुठलीही शक्यता आज मितीला तर नाही आहे.
भाजपचं जे पक्ष संघटन आहे हे त्यांच्या दृष्टीनं निर्णायक गोष्ट असेल. त्यावेळेला भलेही राजकीय पक्षांच्या पातळीवरचा संघर्ष किंवा संवाद जो आहे तो कमी अधिक झालेला असेल, पण संघटनात्मक पातळीवरती मात्र भाजप अतिशय स्ट्रॉंग असल्यामुळं ते अतिशय बारकाव्याने त्या सगळ्या बूथ लेवलला प्रत्येक मतदारांचा विचार करीत असल्यामुळं त्यांचं ते यश आहे. आणि त्यामुळं आत्ता लगतच्या भविष्यामध्ये भाजपचा हा प्रभाव कमी होईल असं दिसत नाही आहे. अल्बेट हे जे महायुती असेल किंवा केंद्रातलं एन डी ए सरकार असेल याच्यामधलं पक्ष पातळीवरचं जर काही बदल झाले तर मात्र थोडासा प्रभाव कमी होईल. अर्थात कितीही झालं तरी शेवटी पक्ष संघटन हे त्याची निर्णायक बाजू राहील.
कुठल्याही पक्षाचा, सत्ताधारी पक्षाचा सुवर्णकाळ हा त्यांना मिळालेल्या मतांच्या किंवा त्यांच्या निवडून आलेल्या जागांच्या आधारे मोजणं योग्य ठरणार नाही. तर तो पक्ष, त्या पक्षाची सत्ता असताना लोक किती समाधानी आहेत, मला वाटतं लोकांचं समाधान या निकषावर जर आपण भारतीय जनता पक्षाच्या सुवर्ण काळाच्या दृष्टीने विचार केला तर भारतीय जनता पक्षाला, त्यांच्या समर्थकांना आणि संबंधित सगळ्यांनाच अंतर्मुख होऊन विचार करावा लागेल की आपला सुवर्ण काळ आहे किंवा कसं.
महाराष्ट्रातील विरोधी पक्षांसाठी संघर्षाचा काळ आहे. ठाकरे बंधू स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी धडपडतायत.
Pawar कुटुंब विलिनीकरण करण्याआधी सत्तेत राहायचं की विरोधात यासाठी संघर्ष करताय आणि काँग्रेस पक्ष चंद्रपूर सारख्या अंतर्गत गटबाजीतून अजूनही बाहेर आलेला नाही. त्यामुळे पुढची काही वर्ष भाजपचे अच्छे दिन तरी काही जाणार नाहीत. पण भाजपचे अच्छे दिन आले तसेच नागरिकांचे अच्छे दिन येणार का? भाजप नागरिकांना दिलेलं विकासाचं आश्वासन पाळणार का? हे पाहणं महत्त्वाचं असेल. Bureau report, N D T V Marathi.